उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena पक्षाच्या उमेदवार रोहिणीताई दिलीप शेठ वाळुंज, व्यासपीठावर उपस्थित ज्येष्ठ उद्योजक कारखान्याचे माजी संचालक किसन शेठ उंडे, shivsena नेते सन्माननीय रमेशराव येवले, त्याचप्रमाणे तबाई शेठ उंडे, सरपंच रवींद्र वळसे पाटील, गणपतराव वळसे पाटील, त्याचप्रमाणे shivsena नेत्या पूजाताई वळसे पाटील, त्याचप्रमाणे सचिनजी लबडे, महेशराव वाघ, समोर बसलेले पाटील, आता तुम्ही सगळे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी की आता नामोल्लेख सर्वांचा केलाही पाहिजे, परंतु आपणा सर्वांना माहिती आहे अजून मा उमेदवार अजून मान्यवर यांचे मनोगत होणार आहेत आणि सभेची वेळ काहीतरी मला वाटतं साडेसात आठपर्यंत काहीतरी असेल आणि मला वळतीला नियोजित सभा आहे. उपस्थित सर्व आपण ज्येष्ठ वडीलधारी तरुण सहकारी मित्र, महिला बंधू भगिनी आणि पत्रकार बांधवांनो, की जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होत असताना दोन हजार सतरा नंतर ती बावीसला व्हायला पाहिजे होती, पाच वर्षांनी कार्यकाळ संपला आणि प्रशासक सुरू झाला आणि प्रशासक सुरू झाल्यानंतर निवडणुका सातत्याने पुढे ढकलत गेल्या. आरक्षणाचे विषय आले, कोर्टाने ऑर्डर केली की कुठल्याही परिस्थितीत ह्या निवडणुका झाल्या पाहिजेत आणि त्यानुसार कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे ह्या निवडणुका ह्या जानेवारीमध्ये मध्ये संपवायच्यात. परंतु मधल्या काळामध्ये अठ्ठावीस तारखेला एक दुर्दैवी घटना घडली की राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार दिलीपराव नामदार अजितदादा पवार यांचं दुर्दैवी अपघाती असं निधन झालं. त्यांना मी प्रथमतः आदरांजली व्यक्त करतो आणि दोन दिवस पुन्हा का हा निवडणुकीचा कालावधी पुढे ढकलण्यात आला. ही निवडणूक होत असताना की जिल्हा परिषद पंचायत समिती कामं काय असतात हे आपणा सर्वांना माहिती आहे की प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, जिल्हा परिषदच्या शाळा असतील, बांधकाम विभाग जो इमारती बांधण्याचं काम करतो, रस्त्याचं काम करत असतो, त्याचप्रमाणे आरोग्य खातं, महिला बाल कल्याण, समाज कल्याण, व्यक्तिगत लाभाच्या योजना याच्या माध्यमातून मागासवर्गीय असेल, ओपनमध्ये असेल त्यांच्यासाठी राबवण्याचं काम आणि कृषी खातं हे करत असतं. परंतु गेले चार वर्ष प्रशासकीय राजवट असल्यामुळं सर्व काही एकाच व्यक्तीच्या माध्यमातून तालुक्याचा विकास होतो एक अशा प्रकारची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. परंतु आपण ज्यावेळी अरुणराव गिरे असतील की ते या परिसरामधून जिल्हा परिषदेला निवडून गेले आणि त्यावेळी तुमची कामं त्यांच्याकडून होत ती का होत होती का नव्हती होत याचे साक्षीदार तुम्ही देखील आहात. गावचे सरपंच म्हणून जे काम करतात, आता इथं धामणीच्या देखील सरपंच रेश्माताई उपस्थित आहेत, रवींद्र वळसे पाटील आहेत, आता त्यांच्याच गावामधले आमदार आहेत, पूर्वी मंत्री होते. मग लोक कसे म्हणतात की सरपंचाने आमच्या गावाचा घाट त्या ठिकाणी केला, की आज देखील सगळे परिसर त्या ठिकाणी जाणतं की जे आमदार करू शकले नाहीत ते एका सरपंचाने करून दाखवलं. म्हणून हा जो आभास निर्माण केलेला काय जे काय होतं ते आमच्याच याने होतं. हे ज्यावेळी हे प्रतिनिधी आपले त्या सत्तेवरती असतील, तिथं निवडून जातील, त्यावेळी तुम्हाला याच्या त्याच्या दारात जावं लागणार नाही. ते विषय पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत. आज विकास विकास एकाच गोष्टीवर सांगितलं जातं की आम्ही हे काम करतो, आम्ही ते काम करतो. कुणी करतं म्हणून काय उपकार मेहरबानी करत नाही. सरकार चालतं हे जनतेच्या करावरती या ठिकाणी चालतं, कंपन्यांच्या करावरती चालतं आणि त्याच्यामधून जो निधी आहे तो होत असतो. परंतु आपण पाहिले की एका बाजूला मधल्या काळामध्ये विधानसभेच्या वेळी देखील एक नाव पडलं होतं, एक लाभार्थी गँग, मलिदा गँग असे नाव पडले होते. आज कामं करणारी तेच आणि निवडणुकीला उभे राहणारी देखील हीच सगळी मंडळ आहेत. पण जनतेकरता तुम्ही काय करता? एक प्रसंग आपणा सर्वांना आठवत असेल की नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्या परिसरामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात मानवावरती बिबट्याचे हल्ले झाले आणि हे हल्ले होत असताना आजपर्यंत म्हणजे सत्तावन्न लोकांचा बळी गेला, पण आंदोलन ज्यावेळी झालं त्यावेळी छप्पन लोक मयत होते. पण याच्याबाबत सातत्याने फक्त सांगितलं जायचं का बिबट्याच्या संदर्भात बैठक मंत्रालयात आयोजित करण्यात आलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे आयोजित करण्यात आले आणि तिथं असा निर्णय झाला का पिंजरे एवढे एवढे खरेदी करण्याकरता एवढा निधी मंजूर झाला, तेवढा मंजूर झाला. परंतु आम्ही सांगितलं की ज्यावेळी एखादी दुर्घटना होत असते त्यावेळी त्या परिस्थितीचा पाहणी करण्याकरता जिथं तुमचा निर्णय होत असतो मंत्रालयात किंवा जिल्हाधिकाऱ्यात, त्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील कळलं पाहिजे, त्या खात्याच्या मंत्र्यांना कळलं पाहिजे काही ग्राउंडवरती काय परिस्थिती आहे, लोक कसे राहतात, काय प्रसंगाला सामना जातात. म्हणून आमचं म्हणणं होतं की ते तिथं आले पाहिजेत. ऐकलं नाहीत, मीटिंग तिकडे आयोजित केली. मग आपण सर्वांनी पुढाकार घेतला आणि निर्णय त्या ठिकाणी घेतला की जोपर्यंत राज्याचा वनमंत्री येत नाही, जिल्ह्याचा जिल्हाधिकारी इथं येत नाही, तोपर्यंत आपण रस्त्यावरून तो हलायचं नाही. आणि आपण आंदोलन केलं आणि जिल्हाधिकारी पहिल्यांदा आजपर्यंतच्या इतिहासात ऊसाच्या वावरात कधी गेलं नव्हतं, त्यांना यावं लागलं, वनमंत्र्याला त्याची दखल घ्यावी लागली, उपमुख्यमंत्र्यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. आज दोन महत्त्वाचे निर्णय त्याच्यात झाले की आंदोलनकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले. आता कालच आमची तारीख होती, घोडेगाव कोर्टामध्ये. दिलीप शेठ वाळुंज त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल आहे. तिकडचे ज्या उमेदवार आहेत श्वेता ढोबळे यांच्यावर देखील गुन्हा दाखल आहे. परंतु हे सगळं होत असताना मंचरला ज्यावेळी आंदोलन झालं त्यावेळी त्यांनी जी लोकं पाठवली होती, आंदोलन चिघळवण्याकरता पाठवली होती का कशाकरता पाठवली होती, आज त्यांचे उमेदवार आहेत ना, जे आंदोलनामध्ये विष्णू हिंगे पक्षाचे अध्यक्ष तिथं आलेले होते, काही लोकांनी आंदोलन चिघळवण्याकरता तिथं भांडणं करण्याचा प्रयत्न केला, जनतेनं त्यांना त्यांची जागा त्या तिथं दाखवून दिली, परंतु त्यांच्यावरती एकावरती गुन्हा देखील दाखल केलेला नाही. म्हणून मी आपणाला सांगतो का तुमच्याकरता लढणारी माणसं आम्ही त्या ठिकाणी आहोत. आणि त्या आंदोलनाचं जर काय यश झालं असेल तर दोन महत्त्वाचे निर्णय झाले. एक, पकडलेला बिबट्या पुन्हा कुठेही सोडायचा नाही, तो पिंजऱ्यामध्ये पकडल्यानंतर एक तर परराज्यामध्ये जिथं मागणी असेल, जे आपलं जो आपण म्हणतो त्याला प्राणी संग्रहालय, त्याच्यामध्ये शिफ्ट करायचे, नाहीतर आपला माणिकडोहचा बिबट्या निवारण केंद्रात परत एकही बिबट्या पकडलेला सोडण्यात आला नाही. आणि जो माणसं मारणारा नरभक्षक बिबट्या होता त्याला देखील शूट करण्यात आलेला आहे. दुसरं, तुमच्या माझ्या दृष्टीनं जर काय निर्णय आंदोलनाचा झाला असेल चांगला, की आम्हाला बिबट्यापासून शेतकऱ्याला शेतामध्ये काम करताना रात्रीचं पाणी भरताना जी अडचण येत होती तर शेतीला दिवसा वीज देण्याचं काम तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आंदोलनामुळे झालं, हे देखील आपण सर्वांनी लक्षात घ्यायचं. तुम्ही याच्यावरच बोलत नाही, कांद्याच्या बाबत तुम्ही बोलत नाही, दुधाच्या बाबत बोलत नाही, चार वर्ष सोयाबीनचे दर कोसळले याच्याबद्दल काही बोलत नाही. तुम्ही पाच दहा लाख रुपये रस्त्याला मंडपाला निधी देता म्हणजे काही उपकार करत नाहीत. मला आज सर्व शेतकरी बांधवांना सांगायचे की गेल्या वर्षी जर तुम्ही आठवलं तर अनेक लोकांनी कांदा केला असतील का नव्हते केले, कोणी कांदे उत्पादक हातवर करा, सगळेच सगळे कांदे. आता मला सांगा गेल्या वर्षी काय परिस्थिती झाली हो कांद्याची? बरं झालंय ना, तुम्ही बोलत नाही म्हणजे चांगलं झालंय तुम्ही. काही लोकांची पुन्हा इच्छा झाली नाही कांदा पिकवायची, की गेल्या एक वर्षभरामध्ये कांद्या एवढं नुकसान कधीच शेतकऱ्यांचं झालं नाही, की एका पिशवीपासून साधारणतः एक हजार रुपये तर मिळाले पाहिजे, ही तर भावना. किती आली तुमच्या हातात पैसे? मी म्हणतो पाचशे आल्यात, पाचशे रुपये पिशवीला फटका बसला. एकराला कोणाला तीनशे पिशव्या निघतात, कोणाला अडीचशे निघतात, आपण दोनशेच धरू. मग पाचशेने जर धरलं तर दोनशे पिशव्या मागे एक लाखाचं नुकसान आहे, चारशेने धरलं तर आठशेचं नुकसान, आठ ऐंशी हजाराचं नुकसान आहे, आणि तीनशेने जरी धरलं तरी आपलं साठ हजाराचं नुकसान एका शेतकऱ्याचं एकरा पाठीमागे झालं, हे तुम्ही आम्ही विसरू शकत नाही. त्याचप्रमाणे दुधाचं देखील तेच, चार पाच महिन्याचा आतला काळ जर सोडला, आता छत्तीस सदतीस पर्यंत मार्केट गेले, पण पाठीमागच्या एक वर्षामध्ये गाई सुद्धा कोणी घेत होतं का हो जर्सी गाय?
म्हणजे जसे आता अंतुले रस्त्यावर सोडावं लागतात तसंच जर्सी गायांना देखील कोणी विचारत नव्हतं. त्या काळामध्ये एक लिटरचा दर हा सव्वीस सत्तावीस रुपयावर होता. परवडत होता हा दुधाचा धंदा कोणाला? मग का तुम्ही त्याच्यावरती दुधाला आंदोलन जे अनुदान द्यायचं होतं त्याच्यामध्ये का सरकारने निर्णय घेतला नाही? का आमदार त्याच्याबाबत बोलले नाहीत? एका लिटरला जर आमचं दहा रुपयाचं नुकसान झालं असेल आणि या तालुक्यामध्ये दहा ते बारा लाख लिटर जर दुधाचं उत्पादन होत असेल तर एका दिवसाचा होणारं नुकसान हे एक करोड रुपयाचं या तालुक्यातील शेतकऱ्यांचं झालं. वर्षाचं जे महिन्याचं जे नुकसान झालं ते तीस कोटीचं झालं आणि बारा महिन्याचं जवळपास साडेतीनशे कोटीचं नुकसान झालं. याला जबाबदार कोण? फक्त गावात आल्यानंतर पत्रक छापाची सांगायची एवढा तुमच्या गावचा विकास केला. आम्ही हेच सांगतो, तुम्ही पाच लाखाचा मंडप ज्यावेळी देता त्यावेळी एक कोटीचं मंदिर हे गावातील जनता, शेतकरी, ग्रामस्थ उभं करतात. हे स्वतःच्या खिशातली वर्गणी देऊन त्या ठिकाणी करतात. म्हणून शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे आले पाहिजे याकरता आमचा लढा लढत राहू. म्हणून लोकशाहीमध्ये बोलणारे, झगडणारे, लढणारे लोक असणं हे फार अत्यंत गरजेचं आहे, हे देखील मी या निमित्ताने सांगतो. आज कारखान्याच्या संदर्भात, ऊसाच्या संदर्भात आपण सातत्याने आवाज उठवत राहिलो. बत्तीसशे त्र्याहत्तर रुपये शेतकऱ्याला देणं गरजेचं असताना एकतीसशे रुपयाचा हप्ता काढला. मी संचालक मंडळात आहे, आम्ही विरोध केला की एकतीसशे चालणार नाही, एक रकमी कायद्याप्रमाणे बत्तीसशे त्र्याहत्तर दिलेच पाहिजेत. म्हणले नाही द्यायचे. का नाही द्यायचे? तर भीमाशंकरच्या शेजारी आता सवत निर्माण झालेली, कारण इकडं बत्तीसशे त्र्याहत्तर झाला का तिकडं काय लोक ऊस घालणार नाहीत. आम्ही तक्रार केली, त्याची दखल साखर आयुक्तांनी इथं पत्र दिलं आणि तुमच्या खात्यामध्ये तेवीस डिसेंबरला लगेचच्या लगेच एकशे त्र्याहत्तर रुपये जमा करण्याचं काम केलं. ही रक्कम आता जर मिळाली नसती तर आज रोजीचं गाळप हे जवळपास साडेसात लाख टनाचं झाले. म्हणजे आतापर्यंत जवळपास शेतकऱ्याच्या खात्यामुळं आपण आवाज उठवायला सक्षम आहोत, म्हणून बारा करोड रुपये तुमच्याकडे जमा झालेले आहेत. गेले दहा वर्षामध्ये माझी चेअरमनशिप गेल्यानंतर एकाही शेतकऱ्याला ऊस उत्पादकाला सभासदत्व देण्यात आलं नव्हतं. आपण बोललो की जे कारखान्याला ऊस घालतात सहा लाख टन आंबेगाव तालुक्यातला आहेत, त्याच्यापैकी सभासद असणारे जे शेतकरी आहेत ते फक्त तेरा टक्केच आहेत, बाकी सदतीस टक्के लोक उत्पादक आहेत पण सभासद नाहीत. त्यांना सभासदत्व मिळालं पाहिजे असा आवाज आपण उठवला. साखर आयुक्तांना सांगितलं, आज तुमच्याकडे फॉर्म आले असतील शेअर्स मिळण्याकरता, परंतु त्याच्यात एक मेख मारली की सतत ऊस घालणाऱ्यांना. परंतु मी सर्व शेतकरी बांधवांना सांगतो, सतत ऊस घालण्याची अट ही संचालक होण्यासाठी आहे. कायद्यातली जी तरतूद आहे, तुमच्या नावावर फक्त अर्धा एकर जमीन पाहिजे आणि तुम्ही ऊस उत्पादक पाहिजे, त्याला सभासदत्व मिळवून देण्याचं काम मी संचालक म्हणून या नात्याने करून दाखवतो. हा देखील माझा आपला शब्द या सर्व आपल्या शेतकरी बांधवांना या निमित्ताने देत असतो. आज मान्यवरांना काहींना विचार मांडण्याकरता वेळ मिळाला म्हणून दोन तीन प्रमुख गोष्टींचा उल्लेख मी या निमित्ताने करतो की हे आता कोण काय म्हणाल कोण काय म्हणाल की राज्यामधलं सरकार, केंद्रातलं सरकार अनेक पक्षांच्या आघाड्याने चालतं, तसं या तालुक्यातली देखील पंचायत समिती आपल्या ताब्यात आली पाहिजे. की गेल्या अनेक वर्षाचं आठवण करा की दर तालुक्यामध्ये आमसभा ही आमदारांच्या अध्यक्षतेखालून वर्षातून एकदा अरुणराव होत असते का नाही होत? सरपंच लोक जे असते, मला तुम्ही आठवण करून सांगा रेश्माताई की या तालुक्याची आमसभा कधी झाली? लोकांना बोलून द्यायचं नाही. एकाधिकारशाही जे करतो आम्ही लोकशाहीमध्ये गळा म्हणजे जनतेचा आवाज दडपण्याचं काम करतात. सरपंच लोकांना बोलता येतं, जसं कारखान्याची वार्षिक सभा, सोसायटीची वार्षिक सभा, तशा पद्धतीने ती झाली नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलं की यावेळी परिवर्तन या तालुक्यामध्ये अटळ आहे, ते झालंच पाहिजे. ते विधानसभेला देखील झालं असतं, परंतु काही गोष्टींमध्ये इकडं तिकडं झालं, म्हणजे रडीचा डाव खेळण्यात आला, तो त्यांनी मान्य देखील केला की आपल्याला जी मतं पडली ती एक लाख पाच हजार तीनशे पासष्ट मतं पडली. माझ्याच नावाचा डमी उमेदवार लोकांना बोलवलं, आताही उल्लेख केला की इकडे मशाला असताना तिकडे मेणबत्ती आली. अहो मशाल केवढी, मेणबत्ती एवढी, फू केलं तर अशी हिजून जाईल, तुम्ही काळजी करू नका ते. फक्त तुम्ही लोकांपर्यंत हे पोचवा की तिथं देखील पिपाणी, ट्रम्पेट आणि आपली तुतारी वाजवणारा माणूस, लोक त्याच्यामध्ये अशिक्षित लोक जी होती, साधी लोक होती, ती त्याच्यामध्ये गडबड झाली आणि एकोणतीसशे पासष्ट मतं तिकडे गेली. मग दोन्हीची आपली जर टोटल केली तर आपल्याला पडलेली जी मतं आहेत ती एक लाख आठ हजार तीनशे तीस मतं आहेत आणि त्यांना पडलेली मतं जी आहेत ती एक लाख सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे आपला विजय हा चौदाशे बेचाळीस मतांनी विधानसभेला झाला. हे जनता मान्य करते. आणि त्यांनी देखील सांगितलं की दीड हजारांनी निवडून आलो, कसं मंत्रिपद मागू? मंत्रिपद होतं कुठपर्यंत? जोपर्यंत पवार साहेबांचा हात त्यांच्या पाठीवरती होता तोपर्यंत ते होतं. याची देखील नोंद आपण सर्वांनी घेतलेली आहे. मी आपणा सर्वांना सांगतो की हे जे घडलं विधानसभेच्या बाबत ते आत्ता घडता कामा नये म्हणून मंचर nagarapanchayat लागली. आमचा सगळ्यांचा प्रयत्न होता की आपण सगळे एकत्र येऊ. त्याच्यात एकत्र देण्यामध्ये काही अडचण निर्माण झाली, लढली मंडळी, लढली तरी देखील की त्यांनी लढत असताना भाजपला सोबत घेतलं आणि भाजपचा ज्यांनी भाजप या तालुक्यामध्ये वाढवली, संजय थोरातांचा पत्ता कट केला. भाजपच्या नेत्यांना सांगितलं की तुम्हाला पाच जागा दिल्यात, आम्ही निवडून आणतो. आणि संजय थोरातांची हकालपट्टी करण्यात आली. आणि आज जो निकाल लागला त्यावेळी यांनी जे अपक्ष उभे केले ते निवडून आणले. भाजपचे सगळेच्या सगळे उमेदवार पाडण्याचं काम यांनी केलं आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांचा देखील पडला. याचं कारण की दत्ता गांधळेंनी गेले अनेक वर्ष त्या गावामध्ये केलेलं काम पाहून जनतेने त्यांच्या बाजूने कौल दिला. आमचा एक उमेदवार निवडून आला, मशालीचा देखील एक निवडून आला. आमच्याकडे जरा एकी झाली नाहीत म्हणून एक उमेदवार आम्ही शिवसेनेकडे, तो म्हटला मी जातो तिकडून उभा राहतो, म्हटलं जा बाबा जात असेल. तो लखन पारधी तो कुठून निवडून आला माहिती का? शिवसेनेच्या रमेशराव इथं आहेत. आपला कार्यकर्ता आता आमच्याबरोबर मावळा, तो आजही प्रचाराला आहे की लखन पारधी म्हणून जो आदिवासी जो आहे जागा राखीव होती मंचरला, तो ज्या वार्डमधून निवडून आला तिथं या तालुक्याचे आमदार जिथं राहतात त्या वार्डात ज्या आंब्यावाल्यांनी एवढं सगळं रामायण बरंच त्या ठिकाणी घडवलं, आंबेवाला आता प्रचाराला इकडे तिकडे फिरतोय, आमच्या गटात तिकडे दत्तक घेतलाय, आमचा गट म्हणला मी असं करतो. लोकांनी सांगितलं अरे बाबा तुझ्या वार्डातलं शिटपड तू काय इकडे प्रचाराला त्या ठिकाणी निघाला आहे. म्हणजे अशी यांची ही परिस्थिती. मग आम्ही की त्यांच्या उमेदवाराला तीन हजार नऊशे मतं पडली नगराध्यक्षाला आणि विरोधामध्ये पडलेली मतं ही साडेआठ हजार आहेत. म्हणून आपण ठरवलं की आपल्याला जर लढायचं असेल तर पडण्याकरता लढायचं नाही, आपल्याला जिंकण्यासाठी लढायचंय. म्हणून आपण सगळे एकत्र आलो, सगळ्या पक्षातल्या लोकांना नेत्यांना एकत्रित बसलो आणि कोण कुठल्या चिन्हावरती लढणार याचं न करता निवडून येण्याची जी क्षमता आहे त्याप्रमाणे आपण उमेदवार उभे केलेले आहेत. आणि मला आज खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले सगळे उमेदवार हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा ही पंधरा झिरो करण्याची जबाबदारी ही तुमची आमची सर्वांची आहे. आता हे जागा वाटपात उमेदवार उभे करताना थोड्या अडचणी आले. रवी भाऊला उभं राहायचं होतं सरपंचाला, पण आता त्यांची एक त्यांनी दाखला मिळवला की यांना कसं काय अपात्र करता येईल. आणि अरुणरावला गॅरंटी होती का मला वळसे पाटील त्या ठिकाणी तिकीट देणार, आणि म्हणून आम्ही त्यांना सांगत होतो का तुम्ही लवकर इकडे या, काहीतरी करा, रवी शेठचं तुमचं जुळून घ्या. नाही नाही म्हटले, साहेबांनी आपल्याला शब्द दिलाय का तुला तिकीट आपल्याला द्यायचं, कारण म्हणले आमचं ठरलेलं आहे एक व्यक्ती एक पद, असं तिकडं ठरलेलं होतं. कारण मला मार्केट कमिटीला उमेदवारी नाकारली, म्हणले पक्षाचं ठरलंय का एक व्यक्ती एक पद, म्हणून देवदत्त निकमांना उमेदवारी नाही. आणि ज्यावेळी अरुणरावांना खात्री आली का आपल्याला उमेदवारी दिली जात नाही, मग रवी भाऊचं आणि त्यांचं ठरलं की अरुण भाऊनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आज ते अधिकृत उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये आज लढायला सज्ज झालेले आहेत. मला एकच सांगायचं आहे बांधवांनो की एक व्यक्ती एक पद हा नियम जर माझ्यासारख्याला जर लागू होता, आज समोरच्या बाजूला जो उमेदवार आहे खरेदी विक्री संघाला आहे का नाही आहे पाटील? आहे. पलीकडच्या बाजूला जिल्हा परिषदेला उमेदवार आहेत पक्षाचे अध्यक्ष विष्णू हिंगे, कधीपासून दूध संघावर आहेत? पस्तीस वर्ष. म्हणजे जसं आठवतंय नवीन पिढीला तसे तेच आहेत. अरे मग आम्हाला एक नियम आणि तुम्हाला त्या ठिकाणी चालतंय. अरे लांब सोडा, अरुण रावनी ज्यावेळी प्रामाणिकपणे विधानसभेला त्यांचं काम केलं, मेंगडेवाडीमधून त्यांना कितीचं लीड दिलं होतं? चारशे मताचं मताधिक्य दिलं होतं. मग तुमचे दोन्ही पुतणे, एक कारखान्यावरती व्हाईस चेअरमन, एक बँकेवर व्हाईस चेअरमन, मग तुम्ही साध्या कार्यकर्त्याला ज्यांनी प्रामाणिकपणे तुमचं काम केलं त्याला देखील तुम्ही उमेदवारी देऊ शकत नाही का? तुम्हाला फक्त तुमच्याच घरातली लोकं पुढे न्यायची असेल तर या तालुक्याचा इतिहास जर पाहिला, अण्णासाहेब आवटे या तालुक्याचे आमदार होते. आज आहे का कुणी? ह्याच पक्षात काम करतात पण त्यांच्या घरात उमेदवारी नाही. किसनराव बाणखेलेंची सूनबाई बिनविरोध गावाने निवडून दिली मंचर nagarapanchayat ला, तिनं उपनगराध्यक्षपद मागितलं होतं, तिला देखील देण्यात आलं नाही. अहो हे तर लांब सोडा, परंतु आता म्हाळसाकांत तुमच्याकडे होणार का नाही ते तेच सांगतील, तुम्हालाही गॅरंटी काय होणार आहे तिथं. परंतु आपल्या निवडणुकीत विधानसभेला जे पोपटराव गावडे ओरडून सांगत होते वळसे पाटलांना निवडून दिलं नाही तर बोगदा होईल आणि अख्खं डिंब्याचं धरणाचं पाणी तिकडं नेईल. आणि पहाट पहाट मला गावडे साहेबाचा फोन आला त्या दिवशी, म्हणले चेअरमन साहेब, म्हणलं काय झालं गावडे साहेब? अहो म्हणले माझं तिकीट कापलं दामूला दिलं. म्हणलं कोणी दिलं? अहो म्हणले ज्या वळसे पाटला मी भरोसा ठेवला त्यांनी माझा म्हणले गळा कापायचं काम केलं, आता त्यांना सोडायचं नाही म्हणले. मग आता अरुणरावची काय परिस्थिती झाली, गावडे साहेबांची तिकडे काय परिस्थिती झाली. म्हणून बांधवांना मला या निमित्ताने एक सांगायचंय की आता यांना जे करायचंय हे स्वतः करता करायचंय, जनतेकरता काही त्यांचं घेणं देणं पडलेलं नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये जे काय आपले उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे आपल्याला उभं राहून ही जी काही एकाधिकारशाही ही आपल्याला संपवण्याचं काम कुठल्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये करून दाखवल्याशिवाय राहायचं नाही. मी फक्त जाता जाता एकच सांगतो की जसं आपण कारखान्यामध्ये बारकाईने लक्ष घातलं तुमच्या पदरात काही ना काहीतरी त्या ठिकाणी पडतंय, तशाच प्रकारे शरद बँकेमध्ये आपण आवाज उठवला म्हणून लोकांना डिव्हिडंड मिळायला लागला की बुडालेला डिव्हिडंड देखील दोन टक्क्याने आपल्याला द्यायला लागला. तिथं कुणी काय केलं, कसा लाभ उठवला, तसं मी देखील आपणाला या निमित्ताने सांगतो की आजपर्यंत आम्ही कोणाच्या खोलात गेलो नव्हतो, परंतु जनतेची कामं करत असताना आज लोकांमध्ये वेगळा अपप्रचार केला जातोय का आम्ही तुम्हाला दोन दिवसात लाईटीची कामं करून देतो, पोल उभे करून देतो. अरे तुमची जहागीरदारी होती, तुम्ही एवढे पैसेवाले होतात, तर आठवून बघा ज्यांची ज्यांची कामं झाली तुमच्याकडून यांनी किती किती पैसे त्या ठिकाणी उकळलेले आहेत. आपल्याला रस्ता चालू असताना एकच कळतं की हा रस्ता चाललाय, एवढ्या लांबीचा माणूस सहज गाडीवरती मोजतो की एवढं काम झालंय का नाही झालं.
त्याचप्रमाणे डांबर खड्डा पडला की नाही ते कळतं, परंतु ही लाईटीचे खांब उभे करत असताना त्याच्यामध्ये पोल रावताना त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटचं धरलेलं असतं इस्टिमेटला, जो कंडक्टर आहेत त्याचा डायमीटर किती धरलेला आहे, कारण लाईटीला करंट बसतो म्हणून आपण त्याच्याकडे जात नाही. पण मी सांगतो, हे जे लबाडांनी आजपर्यंत लुटून विजेच्या माध्यमातून लोकांचे जे पैसे उकळलेले आहेत यांना चारशे चाळीसचा व्होल्टेज दिल्याशिवाय आपण थांबणार नाही. हा देखील मला त्यांचा सर्वांना इशारा आहे, कारण इकडे एक ठेकेदार आहेत, आमच्या तिकडे एक लाईटीचा ठेकेदार आहेत, बाकीचे सगळे अशी लाभार्थी गँग आहेत. म्हणून मी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती या निमित्ताने करतो की उद्याच्या येणाऱ्या या सात तारखेला तुम्हाला जे मतदान करायचं आहे तर ते मतदान या मतदारसंघामध्ये आपली निशाणी आहे जिल्हा परिषदची काय धनुष्यबाण आणि पंचायत समितीला मशाल. मशाल या चिन्हावर तुम्ही पहिल्यांदा मतदान करताय आणि त्याच्याबाबत देखील हे चिन्ह आपल्याला प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम काम करायचं आहे. दुसऱ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याचप्रमाणे आदिवासी भागातील जनतेला आम्ही सोबत घेऊन तिथं देखील विळा हातोडा हा आपला प तिथल्या आघाडीमधल्या उमेदवाराची निशाणी आहे. या सर्वांना आपण निश्चित चांगल्या प्रकारचं मतदान करू. आणि एकच जाता जाता सांगतो, आमचं आघाडीमध्ये जे ठरलेलं आहे की त्यानुसार कोणाच्या किती जागा येतील याला महत्त्व नाही, कारण दोन shivsena एकत्र यायला तयार नव्हत्या. आम्ही त्यांना सांगितलं की या तालुक्यात जर परिवर्तन करायचं असेल तर आपण एकत्र येऊ आणि ज्यावेळी आपली सत्ता येणार आहे त्यावेळी या तालुक्यामध्ये पंचायत समितीमध्ये आपण भगवा फडकवून दाखवू, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.